तर मलंगशाहवली बाबा दर्गा उरूस समितीचे अध्यक्ष शहनशाहबाई सय्यद हे आपल्यासोबत आहेत आणि अनेक वर्षापासून जी चालत आलेली परंपरा काही कालावधीकरता आत काही वर्ष बंद होती, ते पूर्ववत सुरू केलेली आहे आणि या वर्षीपासून म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसपासून हा उरूस या यात्रा सुरू झालेली आहे. तर त्याबद्दल आपण थोडंसं कमिटीचे अध्यक्ष जे आहेत तोराबाई सय्यद यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ते आपल्याला या यात्रेच्या यात्रेबद्दल माहिती सांगतील की कशा पद्धतीने त्यांनी हा उरूस सुरू केलेला आहे आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखलं जाणारे हजरत बाबा मलंग शाहवली बाबा दर्गा या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत आणि हा उरूस पाहत आहोत. या ठिकाणी कवाली चालू आहेत, वेगवेगळी लहान लेकरांची खेळणी आलेली आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं लोक या ठिकाणी हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला बाबा मलंग शाहवली यांचं दर्शन घेण्यासाठी वारंवार लोक येत आहेत आणि आपण पाहत आहोत. यामध्ये आता या ठिकाणी आपल्यासोबत शहनशाहबाई आहेत, ते आपल्याला याबद्दल थोडीशी माहिती सांगतील की या उरूस भरवण्यासाठी त्यांनी काय काय प्रयत्न केले आणि कशा पद्धतीने लोकांनी त्यांना सहकार्य केलं. सर्व धर्मियांचं, हिंदू मुस्लिम धर्मियांचं प्रेरणास्थान या आदर्शस्थान म्हणून जे मलंग शाहवली बाबा दर्गाला आपण ओळखतो, तो दर्ग्याचे आता सध्याचे जी या कमिटीचे अध्यक्ष आहेत शहनशाहबाई सय्यद, हे आपल्याला थोडक्याबद्दल या माहिती सांगतील. नमस्कार शहनशाहबाई.
नमस्कार, मी सय्यद शहनशाह इब्राहिम, पा तालुका रेणापूर, जिल्हा लातूर, राहणार पानगाव.
आप
पानगावमध्ये हजरत मलंग शाह अली बाबा यांचं संदलची मिरवणूक बी काढण्यात आलेली आहे आणि आज चौदा तारखेचं कवालीचा कार्यक्रमही ठेवण्यात आलेला आहे. आणि आम्ही जे हे जे सोळा वर्ष झाले ते का यात्रेला बंद होऊन, तर ह्या गावकऱ्यांनी मिळून, गावकऱ्यांनी म्हणजे ग्रामपंचायत सहकार्य केले आणि सभापती चंद्रप्रभू चव्हाण, या गावचे जे नेते मंडळी होते, हिंदू आणि मुस्लिम एक कार्यक्रम घेऊ म्हणून एक पंधरा दिवस अगोदर आम्ही एक मिटिंग घेतली. मिटिंग घेतल्यानंतर गावकऱ्यांनी म्हणले की आता आपण एक यात्रा इथं सुरू करू, यात्रा सुरू करण्याचं आपण काहीतरी योग घेऊ. या निमित्ताने आम्ही आज एक एक ठिकाणी आज घेऊन आज कवालीचा कार्यक्रम चालू आहे. आणि एवढं आम्हाला वाटलं नव्हतं की एवढी यात्रा भरेल म्हणून सोळा वर्षाच्या नंतर, वा असं कधी काही वाटलं नव्हतं, पण आज एवढं खूप वाटलं की हजरत मलंगशाह बाबा दरबारचं पूर्ण पटांगण फुल झालं. पोलीस प्रशासनचं सुद्धा एवढं आम्हाला मदत भेटली, गावकऱ्याची एवढी मदत भेटली आणि असं ऐक्य झालं की हिंदू मुस्लिम सब है भाई भाई, असं एक भाईचारा दाखवू म्हणून गावकऱ्यांनी म्हणले. आज कार्यक्रम तर सुरू आहे, बस एवढं दोन.
आणि ह्या यात्रेला गावातीलच लोक आहेत का बाहेर गावाहून पण यात्रेकरू आलेले आहेत?
तर गावातले बी आहेत, बाहेर गावचे बारा खेड्याचे सुद्धा आहेत, यानी की मुसलावाडी, फावड्यावाडी, भंडारवाडी, पातरवाडी, गोविंदनगर, जियेगाव, माकेगाव, बर्दापूर, सायगाव हा पूर लोक आले. हर प्रत्येक कास्टचे लोक आले इथं, हिंदू मुस्लिम सगळे सगळे इथं आले.
अच्छा,
आणि खूप दिवसांनी बंद असल्यामुळं लोकांना इथं मनोरंजनला जागा नव्हती. देवस्थान आता इथं असं आहे की हजरत मलंगशाह बाबा, सीमा गणपती, महादेवाचा मंदिर आणि सरकारी दि सरकारी दवाखान्यापाशी एक देवी आहे. ही चार कुलदेवत पानगावचे आहेत आणि ह्यांना मानलं जाते की पानगावचे ही खास बुडं आहेत ही, याने की ह्याच्यामध्ये महादेवाचं मंदिर, सीमा गणपती आणि आपल्या सरकारी दवाखान्यापाशी एक देवी आहे ती एक, आणि त्याच्यामध्ये आपले हजरत मलंगशाह बाबा, ही चार कुलदेवत पानगावचे एक रक्षक असल्याने आहेत, चारी बाजूला रक्षक ही, जेणेकरून पानगावात कोणतंही असं मोठं संकट येणार नाही असंही आमचे आजोबा पंजोबा ही म्हणत होते. त्या ह्याच्यावरून आम्ही आज चलत आहोत. ही कार्यक्रमाला यश करण्यासाठी सगळ्या गावकऱ्याची मदत भेटली. आमच्या ट्रस्ट ट्रस्टनं जी आम्ही जी काम केले, शेख सलीम, सय्यद शहनशाह, शेख जब्बारभाई, शेख शिरू, शेख बाशूभाई, शेख अखिल, ही आमची एक ट्रस्टनं एवढी मदत करून देवस्थानाचं काम बी केले. पूर्वी लय दिवसाचं जुनं होतं, ती नवीन काम सुरू करून नवीन दर्गाचं एकदम मोलक करून आज चार चार महिन्यानं हे प्रयत्न चालू होतं. हे चार महिन्यानं कसोटीनं करून करून आज लोक एकत्र आणून त्या ट्रस्टनं सगळ्याला एकत्र जमा करून आज ही संदेश असं दिलं की हिंदू भाई मुस्लिम सब एक है, असं संदेश देणं काम आम्ही ह्या ट्रस्टच्या वतीनं केलं आहे.
खूप चांगला उपक्रम राबवत आहात तुम्ही. आणि मला असं विचारायचे की गेले किती वर्षा अगोदर ही यात्रा बंद झाली होती आणि आता या वर्षीपासून म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसपासून ही यात्रा परत पूर्ववत होत आहे, तर किती वर्ष झाली होती म्हणजे बंद होऊन?
दो दोन हजार आठला बंद झालेली होती यात्रा, दोन हजार आठला बंद झाली होती.
हां.
तर तेव्हापासून काही कारणावर कुणाची असं ही होतं, जसं की काय कुणा कुणाची नाराजगी ही होती, म्हणलं ही सगळी नाराजगी बाजूला ठेवून सोळा वर्षाच्या नंतर काही ना काही आपलं ही सगळं देवस्थानाचं एकत्र आणण्यासाठी या ट्रस्टनं खूप मेहनत केली. या ट्रस्टनं असं योगदान दिलं की चार महिन्यानं या ट्रस्टनं एवढी मेहनत घेऊन गावकऱ्यांना बोलून प्रत्येक प्रत्येक गावचे लो लोकांचे संपर्क साधून प्रत्येक गावच्या सरपंचाला कॉल केला. जी मुसलावाडीचे सरपंच, भंडारवाडीचे सरपंच, असे काही सरपंचासोबत आम्ही कॉल करून त्यांची एक समस्या घेतलो. आणि ह्याच्यामध्ये आम्हाला पत्रकार बंधू यांचं ल सहकार्य भेटलं आम्हाला, की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले मार्गदर्शन केले त्यांनी प्रत्येक सपोर्टिंग केले. असं नाही की प्रत्येक गावाचे प्रत्येक सरपंच आणि नेते मंडळी यांचा आम्ही संपर्क साधून असं असं सोळा वर्षाच्या नंतर ही असं असं कार्यक्रमाचं सुरू सुरुवात होणार आहे, तर ह्याच्यात कसं राहील मनोरंजन
ग्रामपंचायत कार्यालयाचं तुम्हाला याच्यात सहकार्य मिळालेलं आहे, पोलीस प्रशासनाचं सहकार्य मिळालेलं आहे.
ग्रामपंचायत हा मिळालेला आहे.
बर,
तहसीलदार स्वतः आम्ही तहसीलदारला जाऊन भेटलो, जिल्हा अधिकाऱ्यांना भेटलो, एस पी साहेबाला भेटलो, रेणापूर पोलीस स्टेशन यांना सुद्धा भेटलो. आम्ही एवढं सगळं सगळं सगळ्याचं सहकार्य भेटलं आणि आम्ही स्वतः तिथं उभा राहून आम्ही तुम्हाला मदत करू असं सुद्धा आश्वासन दिले.
अच्छा, म्हणजे तुम्ही तो हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा तुम्ही आतापर्यंत जोपासत आहात आणि इथून पुढेही जोपासणार आहात.
हा, पाळणार आहात.
खूप चांगल्या प्रकारे तुम्ही हा कार्यक्रम सुरूची सुरुवात केलेली आहे. तुमच्या याच्या कार्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत. खरोखरच मलंग शाहवली बाबा दर्गा उरूस हा पाहण्याजोगा ठरलेला आहे. यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये हजरत मलंग शाहवली बाबा दर्गा म्हणजे हे या बारा कवाडी खेड्यामधील एकमेव असं देवस्थान आहे की ज्या ठिकाणी सर्वांची हिंदू धर्म या मुस्लिम धर्माचे सर्व जाती धर्माचे लोकांची या ठिकाणी आस्था आहे, त्यांचे प्रेम आहे, एक माया आहे आणि ते या ठिकाणी येतात, आस्थेनं या ठिकाणी येतात आणि आपली इच्छा या ठिकाणी व्यक्त करतात आणि ती त्यांची इच्छा हजरत मलंग शाहवली बाबा दर्गातील मलंग शाहवली बाबा त्यांची इच्छा पूर्ण करतात.
वाचिका.
अशी त्यांची खूप म्हणजे या ठिकाणी यांची या लोकांची आस्था आहे या ठिकाणी आणि ही आस्था अशीच कायम राहणार आहे. आणि हे आपल्याला हे या या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे की गेल्या आठ दहा वर्षापासून बंद पडलेली यात्रा यांनी कशा पद्धतीने सुरळीतरित्या चालू केलेली आहे ते आपण पाहत आहात. धन्यवाद साहेब.